काय मागणी आहे तुमची आणि कोणत्या विषयासंदर्भात तुम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे?
दिनांक 6, मी राजेंद्र सर सोनवणे, दिनांक 6 तारखेला पवनचक्कीमध्ये माझे चुलत बंधू यांना मारहाण झाल्याप्रकरणी 4 ते 5:30च्या टाईम वेळेस मी PI Mahajan यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं, जे मारहाण झालेले पीडित आहेत त्यांची एक फिर्याद घेऊन त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा नोंद करा. त्यावर महाजनना हे पण सांगितलं होतं मी की ज्यावेळेस हे सदरील सुदर्शन घोले आणि त्यांची टीम प्रतीक घोले वगैरे आले तिथे, त्यावेळेस त्यांनी गेट उघडलं नाही म्हणून त्यांची आयडेंटिटी बघून तुम्ही महारगे देडगे म्हणून त्यांच्यावर असा जातीवाचक बोलून मारहाण केलेली आहे. त्यामुळे यांची अट्रॉसिटी पीडितामधलची कोणत्याही एकाची अट्रॉसिटी घेऊन त्यांच्यावर सदरील आरोपीवर गुन्हा दाखल करा. त्यावर महाजन साहेबांनी असं म्हटलं की मी वरच्या दबावाखाली आहे, मी तुमचा साधा कंपनीचा गुन्हा रजिस्टर करून घेतो पण अट्रॉसिटी घेत नाही, असं म्हणून त्यांनी आम्हाला सदरील पोलीस स्टेशनमधून हाकलून दिलं.
निवेदनामध्ये कोणती मागणी करण्यात आलेली आहे?
निवेदनामध्ये PI Mahajan यांच्यावर अट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे केली आहे.
पुढील आंदोलन कसं असणार आहे?
ज्या आम्ही एक 8 ते 10 दिवस या आंदोलनाच्या रूपरेषा ठरवण्यासाठी घेऊ, त्यांना वेळ देऊ. याच्यावर जर कारवाई नाही झाली, आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सुद्धा निवेदन केलेलं आहे आणि याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या आंदोलनाची रूपरेषा निश्चित लवकर करू.
केज तालुक्यातील मसाजोग येथील सोनवणे वॉचमन, पवनचक्कीच्या कार्यालयातले वॉचमन सोनवणे याच्या संदर्भातली मागणी आहे. त्या दिवशी वॉचमनला तिथं बोलून त्यांच्यावर धाकधडक केला, धमकी दिली, त्यांना मारहाण केली आणि तुम्ही वॉचमन साले मारडे, तुम्ही आम्हाला सांगता का आणि आम्हाला मध्ये येऊ देत नाही का, म्हणून त्यांच्यावर जबरदस्तीने घुसून मारहाण करण्यात आली. आणि ही मारहाण केलेली तक्रार जेव्हा तिथले वॉचमन सोनवणे यांचे बंधू पोलीस स्टेशनला घेऊन माझ्या भावाला मारलंय म्हणून तक्रार करून घ्यायला गेले, तेव्हा तिथले PI, Kaij police स्टेशनचे PI Mahajan साहेब यांनी ती केस घेतली नाही. कारण सांगितलं की मला वरिष्ठ कार्यालयात वरच्यांचा दबाव आहे आणि ह्या दबावामुळे मी ही काही करू शकत नाही. मी पवनचक्कीची केस घेतो पण तुमच्या दलित वॉचमनला मारहाण केल्याची अॅट्रॉसिटीची केस घेऊ शकत नाही, गुन्हा दाखल करू शकत नाही, असं त्यांनी तोंडी स्पष्ट सांगितलं आणि कार्यकर्त्यांना तिथून हकलून लावलं. त्यांच्या बंधूला, वॉचमनच्या बंधूला पण हकलून लावलं आणि ते केल्यामुळे 3-4 दिवसानंतर पुन्हा त्या गावातला देशमुख प्रकरण घडलं आणि त्यांना उचलून पुन्हा त्यांचा खून झाला. हे प्रकरण जर आधी वॉचमनच्या केसमध्ये त्या आरोपींना जर गुन्हा दाखल करून अटक केली असती तर सरपंचाचा खून झाला नसता. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे एक तर मागासवर्गीय असताना वॉचमनला त्याचा गुन्हा दखलपात्र गुन्हा दाखल करून न घेतला, त्याच्यामुळे कर्तव्यात कुसूर महाजननी केलेली आहे आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट सेक्शन 4 प्रमाणे कर्तव्यात कुसूर केली म्हणून PI Mahajan यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्या जाग्यावरून आणि त्यांच्या नोकरीवरून बडतर्फ करण्यात यावं. कारण सरपंचाचा खून आणि ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्यांच्यावर जी कारवाई केली नाही आणि या सगळ्यांना पीडितांना पुन्हा आणखीन जास्त पीडित होण्यास भाग पाडलं, ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत PI Mahajan आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.